साधारणतः मार्च आणि एप्रिल महिना दोन्ही महिने आपल्या पाईपलाईनचं काम चालू होतं आणि त्या पाईपलाईनच्या कामाच्या वेळी जे रहस्य उलगडलं ते आश्चर्यचकित आणि पाहण्याजोगं होतं, कारण ज्याला आम्ही दंतकथा मानत होतो ते एकदम सत्यास आलं होतं. तर विषय झाला होता मंडळी असा का मॅटर होतं सगळ्यात मोठं, आपण व्हिडिओ टाकला होता यूट्यूबवरती, त्याला 96,000 लोकांनी बघितलं आणि पार्ट 2 कमेंटचा डायरेक्ट वर्षाव करून टाकला होता. तर ह्या वर्षावाचा आज्ञा पाळत मी हा दुसरा व्हिडिओ बनवतोय. तर तुम्हाला ती स्टोरी बाबांच्या तोंडून ऐकवली होती, ती स्टोरी मी तुम्हाला आत्ता माझ्या तोंडून ऐकवतो. तर मंडळी विषय होता असा का साधारणतः 1000 वर्षापूर्वी म्हणजे आमच्या खापर पंजोबाच्या काळात आमचे आजोबा सांगायचे की आपल्या मळ्यात गुळाचं गुऱ्हाळ होतं आणि तिथं गुळ पाडला जायचा. तर तिथंच विषय झाला होता मळीबाबा देवस्थानाचा, कारण मळीबाबा जे स्वतः आले होते त्यांना कोणी गुळ खाय किंवा रस पे असं कोणी बोललं नाही, म्हणून ते रागारा वैतागत जाऊन त्यांनी वाळाला या गुऱ्हाळाचा रस काढला होता. अरे ऊसाचा रस नेमका जातो कुठं आणि म्हणून ते बघायला आमचे भाऊबंद असतील किंवा आमचे पूर्वज असतील ते बघायला गेले तर वाळाला रस चालू होता. त्यावेळी त्या बाबांची क्षमा मागितली आणि ते गायब झाले. आता गायब होणे मित्रांनो तुम्हाला एक सर्वस्व गोष्ट सांगायची का तिथं आता देवस्थान तयार झालंय आणि त्या देवस्थानाचं नाव मळीबाबा देवस्थान आहे आणि त्याचाच हा प्रूफ म्हणून हे गुऱ्हाळ इथं आढळून आलेला आहे आणि त्यांनी सर्व इतिहास उलगडून टाकला. पण गायब होणे ही संकल्पना माझ्या डोक्यात जरा खटकते, त्यामुळे तुमच्यासोबत मी ती शेअर करतो. कारण विषय असा का गायब होणं म्हणजे एक टाइम ट्रॅव्हलचा विषय असू शकतो. कारण असं का नॅचरल पॉवर जरी म्हणायला गेलं आपण तरी नॅचरलिटीची पॉवर अशी असते की आपण ज्यावेळी प्रकाशाच्या वेगाने ट्रॅव्हल करू त्यावेळी टाइम ट्रॅव्हल पॉसिबल असतं. आणि तीच संकल्पना मला आवडते, कारण का काय कोणी मनुष्य गायब होतो म्हणजे तो सूर्याच्या गतीपेक्षा जास्त गतीने ट्रॅव्हल करतो आणि तो टाइम ट्रॅव्हल करू शकतो. तर गायब होणे ही संकल्पना मला फार डोक्यात खटकत होती, म्हणून ती तुमच्यासोबत शेअर केली. तर बऱ्याच जणांना वाटेल का मी काही खोट्या गोष्टी फेकतोय म्हणून, पण मित्रांनो आजही हे गुऱ्हाळ आणि मळीबाबा देवस्थान आजही बघण्यासाठी तुम्हाला नायगावमध्ये तत्पर आहे. तुम्ही माझ्याकडे जेव्हा येशाल मी तुम्हाला नक्कीच तिथं घेऊन जाईल. कारण विषय असा का ते देवस्थान असल्या कारणाने त्याच्यावरती शंका घ्यायचं कारणच नाही, फक्त दंतकथा ऐकत होतो, पण गुऱ्हाळामुळं सर्व दंतकथा उलगडून निघाल्या आणि हाच आपल्या व्हिडिओचा पार्ट 2 होता. बाकी तुम्हाला देवस्थान आणि ते सर्व बघायचं असेल, आता हे तर आम्ही बुजवलं गेलंय, पण देवस्थान तुम्हाला जर बघायचं असेल तर तुम्ही एकदा comment करून बघा, तुमच्यासाठी ते देवस्थानाचा सुद्धा व्हिडिओ आणतो आणि सर्व क्लिप्स मॅच करून तुमच्यासाठी एक तिसरा व्हिडिओ आणू. तर तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर पार्ट 3 comment करा आणि दे दणकन श्रीलंका करून टाका, नाही का. ऋषी ब्लॉगरच्या भाषेत तुमच्याकडून आता मी रामराम घेतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक केल्याशिवाय जायचं नाही बरं का. आणि व्हिडिओची माहिती आवडली तर मित्रांसोबत नक्कीच शेअर करा. नाद खुळा जळगाव धुळा.